पालघरमधल्या वाढवण बंदर ड्रोन सर्वेचा वाद आणखीनच चिघळण्याची शक्यता आहे. drone survey पूर्ण करून माघारी जाणाऱ्या पोलीस आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना स्थानिकांनी रोखलंय आणि यावेळी पोलीस प्रशासन आणि स्थानिकांची काही काळ झटापटही झाली. या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झाल्याचंही कळतंय. तर अपडेट आहे पालघरच्या वाढवण बंदर मधून आणि प्रस्तुत वाढवण बंदर भागात आणि इथे ड्रोन सर्वेचा वाद चांगला चिघळलेला दिसतोय, कारण drone survey पूर्ण करून परत जाणाऱ्या पोलीस आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना स्थानिकांनी रोखल्याच रोखल्याचं आपल्याला दृश्यांमध्ये दिसतंय. यावेळी पोलीस प्रशासन आणि स्थानिकांची झटापटही झालेली होती आणि काहीसं तणावाचं वातावरण इथे निर्माण झालेलं होतं. नक्की यामागचं कारण काय आहे, स्थानिकांचं म्हणणं काय आहे, तसंच ड्रोन सर्वेच्या अनुषंगाने हा वाद निर्माण झालेला होता का, हे सगळं काही आपल्याला जाणून घ्यायचं आहे. परंतु सध्याच्या अपडेटनुसार आपण पाहतोय या दृश्यांमध्ये स्पष्ट दिसतंय की काहीसा तणाव निर्माण झाला होता. संजय राऊतांनी या संदर्भात ट्विट केलंय, आपण पाहूयात. आज दुसऱ्या दिवशी पोलीस बळाचा वापर करून वाढवण बंदराचं सर्वेक्षण. गावकरी त्यांच्या समिती द्यायला तयार नाहीत, मरण पत्करू माफ करा गावकरी त्यांच्या जमिनी द्यायला जमिनी द्यायला तयार नाहीत, मरण पत्करू पण जमिनी देण्यास विरोध हा आक्रोश आहे. अदानीसाठी मराठी लोकांवरती जुलूम फडणवीस करतायत आणि हे भंपक लोक आणीबाणी विरोधात आंदोलन करतायत. आपले प्रतिनिधी संतोष पाटील आपल्या सोबत आहेत. संतोष तिथला अपडेट आपल्याला देतील. संतोष, सध्याचा अपडेट काय?
पूर्वी नक्कीच कालपासून जो हायटाईडचा वाढवण बंदराचा जो सर्वे आहे तो ड्रोनद्वारे सुरू होता. काल खराब वातावरणामुळे तो सर्वे होता तो रद्द करण्यात आला होता. मात्र आज पुन्हा पहाटे हा सर्वे सुरू करण्यात आला. त्यामुळे जे वाढवणचा विरोध आहे तो आताही कायम आहे. तिथून जे नागरिक आहेत ते बोलतात की पहिलं आम्हाला जे काही वाढवणबद्दल सुसूत्रता आहे ती सांगा, त्याच्यानंतरच हा सर्वे करा किंवा इथे वाढवण बंदर आणण्याचा प्रयत्न करा. आणि ह्यासाठी मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. अगदी समुद्रात उतरून महिला, तिथून जे तरुण, त्यांनी आज हा विरोध दर्शवला. त्यानंतर पोलिसांनी हस्तक्षेप केला आणि हा त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र अजूनही विरोध आहे तो कायम आहे. मात्र जो ड्रोनद्वारे द्वारे जो हायटाईडचा सर्वे होता तो पूर्णपणे आटपण्यात आलेला आहे आणि आता सध्या पोलीस आहेत ते त्यांना समजावण्याचा प्रयत्न करणार करत आहेत आंदोलकांना. तरीही आंदोलक आहेत ते आपल्या ह्या भूमिकेवरती ठाम आहेत आणि यापुढेही अशीच आंदोलनं सुरू ठेवण्याचा इशारा आहे तो आता वाढवणच्या तिथूनच्या स्थानिकांनी दिला आहे. पूर्वी.
हम्म धन्यवाद संतोष या अपडेटबद्दल.